विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून विधानसभेला उभा आहे. माझी निशाणी तुतारी वाजवणारा माणूस ही असून येत्या 20 नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये आमदार पदासाठी निवडणुका होत आहेत. व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी, मिरी गावातील सर्व ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनींनो, आता आपलं मनोगत ऐकलं या आमदाराला लाज वाटायला पाहिजे होती, परंतु दादा ज्या वेळेला एनकीवरनं आम्ही निघालो त्यावेळेला त्या रस्त्याची अवस्था पाहिली आणि मग माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, उपस्थित झाला की 3500 कोटी रुपयाचा निधी मोहोळ मतदारसंघामध्ये आणला आणि मोहोळचा कायापालट केला. अशी वल्गना करणारे माजी आमदार राजन पाटील व विद्यमान जात चोर आमदार यशवंत माने हे किती मोहोळच्या जनतेची दिशाभूल करत आहेत हे चित्र आपल्याला इनकी ते मिरी रोड पाहिल्यानंतर न कळतं. बांधवांनो, देशाला स्वातंत्र्य मिळून आज 77 वर्ष झाली तरी सुद्धा आपल्याला आज रस्त्यासाठी आणि पाण्यासाठी झगडावं लागतं. कोणतीही निवडणूक आली तर हे दोन प्रश्न आपल्या समोर आवासून उभे राहतात, एक रस्ता आणि एक पिण्याचं पाणी आणि शेतीला पाणी. मग गेली 30 वर्ष राजन पाटलाच्या हातात ते स्वतः 15 वर्ष आमदार होते. त्याच्यानंतर 2009ला ज्यावेळेला ह्या मुद्दा मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळेला हा मोहोळ मंगळवेढ्याला असणारा भाग हा मोहोळ मतदारसंघाला जोडण्यात आला. आमच्या पंढरपुरातील 17 गावं ही मोहोळ मतदारसंघाला जोडण्यात आली आणि उत्तर सोलापूरातील 24 गावं ही मोहोळ मतदारसंघाला जोडण्यात आली आणि असा ह्या 3 तालुक्याचा मिळून हा मतदारसंघ झाला. परंतु अनगरकरांनी दादागिरी, दडपशाही, झुंडशाही आणि तानाशाहीच्या जोरावर मोहोळचं राजकारण आपल्या हातात ठेवलं. राजकीय विरोधकांचा हिसाब चुकता करण्यासाठी जकरायाचे चेअरमन असतील त्यांना विविध प्रकारे त्रास देणे, भीमा कारखाना असेल त्यांना विविध प्रकारे त्रास देणे, लोकमंगल असेल त्यांना विविध प्रकारे त्रास देणे. या तालुक्यातलं सहकार संपलं पाहिजे. विजयराज डोंगरे यांचा कारखाना झाला नाही पाहिजे. त्यांनी कुठल्या बँकेचं कर्ज उचललं असेल तर त्या बँकेला वरून सांगू नये तुम्ही कर्ज देऊ नका, तो कारखाना उभारू नये. ही नीच मनोवृत्ती राजन पाटील. आणि म्हणून बांधवांनी ही निवडणूक जर मिरीकरांना जर स्वाभिमान असेल तर इनके ते मिरी हा रस्ता गेल्या वारीला आमदारांनी सांगितलं होतं यशवंत मानेंनी, मी पुढच्या बारीने येईल त्यावेळेला मी चांगल्या रस्त्यावर नाही. पण आता ज्या वेळेला तो मतं मागायला आला त्यावेळेला या यशवंत मानेला तुम्ही जोड्यानं मारायला पाहिजे. मी जर मिरी गावचा सुपुत्र असलो असतो तर मी आज तुम्हाला सांगतो, यशवंत माने सहित राजन पाटलाला बाहेर जाऊ दिलं नसतं. इतकी खोटी दिशाभूल करणारी माणसं आज तुमच्या तोंडाला मतं मागायला येत आहे आणि तुम्ही काय म्हणून मतं देत आहे. म्हणून बांधवांनो मी तुम्हाला सांगतो दादा, 20 नोव्हेंबरला मतदान आहे. मोहोळचं राजकारण आज वेगळ्या दिशेने निघाले. आज यांच्या झुंडशाहीच्या विरोधात मोहोळमधले सर्व शासकीय कार्यालय अनगरला नेलं, अनगर भागाचा विकास करू. अहो तुम्हाला 3 तालुक्यातल्या लोकांनी निवडून दिलं, मग एकटं अनगर कसं सुधार? आणि म्हणून बांधवांनो मोहोळमधले शासकीय ऑफिसच नाही, मोहोळमधले आया बहिणी असू, मोहोळमध्ये कुठलंही शैक्षणिक हब नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मेडिकल कॉलेज नाही, लॉ कॉलेज नाही, मुलींसाठी असं कुठलंही शैक्षणिक हे नाही. शिक्षण आज राष्ट्रीय महामार्गावर असणारे हे शहर, देशातला सगळ्यात मोठा राष्ट्रीय महामार्ग बेंगलोर मुंबई आणि बाजूने जाणारी रेल्वे लाईन आणि या रेल्वे लाईन आणि राष्ट्रीय महामार्गाच्या मध्ये वसलेलं हे शहर, दादा माझ्यासारखा आमदार जर संधी मिळाली तर मी आज तुम्हाला सांगतो, अत्यंत सुंदर असे हे शहर बनवण्याचं स्वप्न फक्त 5 वर्षामध्ये मी पूर्ण. ज्यावेळी विस्तार करला त्यावेळी कोणताही तुम्हाला देतो. माझं आडनाव खरे आहे, हा, खोटं बोलणं माझ्या रक्तात नाही.
फोटो तिकडं आहे.
हा.
फोटो तिकडं आहे.
हा, खोटं तिकडे आहे तुमच्या पाहुण्याकडे, माझ्याकडे नाही खरे. आणि म्हणून तो का त्या आष्टीला रोज एक 24,000 लिटरचा टँकर नेत होता ती घाटे. रोज मला एक घाटा करायला जातो. मोहोळ शहरातला एक टँकर दादा कमी आष्टीला घेऊन जायचो. पुढे डिक्सर, पुढं नरखेड, आमच्या उर्मिल दादांचं गाव. पुढं अनगरवर नाही मागणी आली. हा, मी म्हणलं त्यांना कळू द्या, 30 वर्ष 40 वर्ष सत्ता असून सुद्धा पाणी मिळत नाही. आणि म्हणून बांधवांनो, नागनाथाच्या यात्रेला पै पाहुणी मुली लेकरं बाळ सगळी आपल्या आपल्या लेकरा बाळाला घेऊन यात्रा करायची. जसं आमच्याकडे पंढरपूरला आषाढी एकादशी आहे, आम्ही कुठं जरी असलो तर त्या दिवशी पंढरपूर येतो. तसं नागनाथाच्या यात्रेला हा सारा बाहेर राहणारा पै पाहुणी सगळी त्या मोहोळ नगरीमध्ये येतात नागनाथाच्या. 15-15 दिवस प्यायला पाणी नाही. लाज नाही वाटत ह्या राजन पाटलाला किंवा यशवंत मानेला? 3,500 कोटी रुपयाचा विकास केला म्हणून सांगता, तर मोहोळ शहराला तुम्ही 15-15 दिवस पाणी देत नाही. मोहोळला सांडपाण्याची व्यवस्था नाही, मोहोळ शहरात रस्ते नाहीत. मग 3,500 कोटी गेले कुठं? कुठे गेले 3.5 कोटी? गिनकी ते मिरी रोड झाला नाही, कुठे गेले 3,500 कोटी? आणि मग 3.5 कोटी जे म्हणलं जातं बांधवानो, रतन खत्री सुद्धा बुचकाळ्यात पडला असेल दादा. हा मटका किंग रतन खत्री, हा कल्याण मुंबई काढणारा, असे आकडे ह्यांचे बदलत गेले. निवडणुकीच्या अगोदर 2800, आचारसंहिता लागायच्या अगोदर 3500, आचारसंहिता लागल्यानंतर दादा 3800, आणि काल परवा तर सांगितलं की 4200. म्हणून मी म्हणलं आता रतन खत्री सुद्धा विचारात पडला असं की राजन पाटलांचं नाव राजन खत्री ठेवलं पाहिजे. आणि हा त्याचा एजंट कोण? यशवंत माने. म्हणून तुम्हाला सांगतो, अधिक न बोलता सर्वळे साहेब, मोहोळला स्वातंत्र्याची पहाट पाहिजे. हा तालुका दादागिरी, तानाशाही, दडपशाही, झुंडशाही मुक्त. इथं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कायद्याप्रमाणे कुणीही मोठा नसेल, कायदा आपलं काम करेल, मोहोळची जनता भयमुक्त राहील. आणि सगळ्यात मोठा प्रश्न देतो, मोहोळ तालुक्यामध्ये असणाऱ्या रस्त्याची जी चाळण झालेली आहे त्याच्यातली पहिला रस्ता दादा मी आज जाहीर करतो, ज्या बाबासाहेब आंबेडकरांचा मी अनुयायी आहे, आज मी विधानसभेला उभारलो तो अनुसूचित जाती मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवतो. ही संधी जर मला कोणी दिली असेल तर त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी जर घटनेमध्ये लिहिलं नसतं, आम्हाला आरक्षण दिलं नसतं, तर आज मी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार होऊ शकलो नसतो. म्हणून बाबासाहेबांना साक्ष देऊन मी आज जाहीर करतो की 20 नोव्हेंबरला तुम्ही तुतारीचं बटन दाबा. 23 तारखेला तुतारी आपली वाजली तर 3 महिन्याच्या आत मी येनकी ते मिरी या रस्त्याचं खडीकरण, डांबरीकरण याचं टेंडर काढीन आणि पुढच्या 3 महिन्यात म्हणजे दादा एकूण 6 महिन्यात हा रस्ता डांबरी चकाचक करेल. मग तुमचा सत्कार स्वीकारायला मिरी गावामध्ये येईल. मी खरे आहे आणि हे माझं वाक्य रस्ता पूर्ण झाल्यानंतर या सभागृहात बाहेर मंडप टाकून मी आज माझं कोणी व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं असेल तर करून घ्या किंवा ह्या पत्रकारांकडे रेकॉर्डिंग घ्या. तुम्ही जबाबदार पार्टी लीडर वगैरे सगळे, कारण काम करायला अवघड काहीच नाही, फक्त इच्छाशक्ती पाहिजे. मी काम करणारा माणूस, 100 कोटी रुपयाचा निधी कोणत्याही पदावर नसताना मी या मोहोळ मतदारसंघात किमान 200 ते 300 रस्ते काय चरण भाऊ मागल त्या शेतकऱ्याने मला मागितले.
हो.
गुडघे त्या चिखलातनं माझा शेतकरी जात होता. बापू पाहुण्याकडे कारखाना आहे, सुलगिरणी आहे, बँक आहे, सगळं आहे, पण ताणच नाही. उताराला बुलेट बंद करतोय पाटील तुमचा, 4 किलोमीटर तशीच गाडी, पेट्रोल वाचवतो. आणि हा राजू खरे पिठाची चक्की नाही माझ्याकडे, पण शेतकऱ्यासाठी किमान 200 ते 300 रस्ते स्वखर्चाने दिले दादा. दुष्काळ पडला 17 दिवस 24-24 हजार लिटरच्या टँकरनं मोहोळच्या जनतेला पाणी पाणी दिलं. आणि त्या सगळ्यांचा आशीर्वाद. आपल्या संस्थेला 21 लाख रुपये दिले, पाहुण्याला 5 लाख दिले नव्हते दादा, मी 21 लाख दिले. आणि बापू आता ही निवडणूक झाल्यावर 1 कोटी रुपये तुम्हाला देईल, फक्त तुम्ही तुतारी जोरात वाजवा. काय केलं भाऊ? हा पाहुणे रावळे सगळे फोडा, पाटलापाशी एकही पाहुणे ठेवू नका.
राहिलंच नाही कोण.
हा, बस, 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 बस.
पाहुण्याची लाईन आहे.
मग कार्यक्रम झाला पाटला.
पाहुण्याची लाईन आहे.
हा हा
पाहुण्याची लाईन आहे म्हणली.
तुमच्या सगळं पण तुम्ही बाजूला राहता.
आपण सरकारला नाही नाही नाही, हे पाहुणे होते पण यांच्या जोर बेतलं, यांना संपवण्याचं काम झालं तर यांचं आमचं नातं फार जवळच आहे.
आम्ही अंतराळ बापू आम्ही बापू. हा.
माझी आई शेटफळची, आमचं शेटफळ हे आमचं आजोळ, त्यामुळं डोंगरे परिवारावरती आमचं एक विशेष प्रेम आहे. आणि जेवढा त्रास तुम्हाला झाला त्याला व्याजासहित नाही जर वसूल केला राजन पाटलाकडनं तर नावचा राजा खरे नाही मिळत. ते राजा नाही तर मी राजा आहे, दोघांची रास तुळ आहे, लक्षात ठेवा. तराजू काटा बराबर होणार.
बापू पाहुण्याला सांगा, हा पवार साहेब होते म्हणून तुमचं चाललं. आज पवार साहेब कोणाबरोबर आहे? उद्धव ठाकरे कोणाबरोबर आहे? माझ्याबरोबर. राहुल गांधी कोणाबरोबर आहे? भाजपा कोणाबरोबर आहे? एकनाथ शिंदे शिवसेना कोणाबरोबर आहे? माझ्याबरोबर. अजितदादा उमेश पाटील कोणाबरोबर आहे? आणि अशी अदृश्य शक्ती जी वाट पाहते, जकरायाचे चेअरमन, भीमा कारखाना माझ्याबरोबर. आणि अशा अदृश्य शक्ती दोन्ही शिंदे सेना शिवसेना माझ्याबरोबर, उद्धव साहेबांची सेना माझ्याबरोबर, शिंदे सेना माझ्याबरोबर. हे महाराष्ट्रात फक्त मोहोळात घडलं. का घडलं? तर 20 नोव्हेंबरला त्याला अनगरकर येड्याच्या हॉस्पिटलमध्ये गेला पाहिजे. साहेब, सत्ता जाऊ द्या, सत्ता जाऊ द्या, बाबासाहेबांनी संविधान दिलं. दादा यांना सुट्टी नाही. हा माने तर पहिला जेलमध्ये जाणार आहे. आणि हा आमदार म्हणून नुकताच ठेकेदार झाला. यांनी अर्धी कामं भोगस केली, यांनी अर्धी कामं भोगस, तिची पुस्तिका छापली. त्या डॉक्टर साहेब जवळजवळ 25% सर, 25% कामं झाली. आता थोडक्यात काय, मिरी ते इनकी खडीकरण व डांबरीकरण करणे किती? 1 कोटी. दुसऱ्या रस्त्याचं नाव काय? इनकी ते मिरी खडीकरण डांबरीकरण करणे 1 कोटी. प्रत्यक्षात काय रस्ता नाही, 2 कोटी गेले कुठं?
बेगमपूर तीन की गावात तीन रस्ते जोडले ते.
आणि म्हणून 23 तारखेला निकाल लागा, तुतारी वाजू द्या. 24 तारखेला या पुस्तिकेवर मी दादा SIT देणार. विशेष मुख्यमंत्री जे होते ते आपलेच होते. आपला लाडका नेताच मुख्यमंत्री होता, माहित आहे ना? हा, काही हेलिकॉप्टर आलो. हा, आणि तुम्हाला सांगतो, एक महिन्यात ह्या पुस्तिकेची चौकशी, जे रस्ते झाले नाही त्या रस्त्यांची चौकशी, किती शासनाच्या निधीची लूट झाली, मोहोळच्या जनतेला कसं फसवलं यशवंत मानेनं आणि राजन पाटलानं मोहोळच्या जनतेला कसं फसवलं त्याचा लेखाजोखा 23 नोव्हेंबरला निकाल लागेल आणि 23 जानेवारीला देशाला स्वातंत्र्य मिळायला 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन होतो. दादा त्याच्या अगोदर 2 दिवस, 3 दिवस दादा झोपतच नाही मी. हा SIT रोज सकाळी 7 वाजता SIT कडे बसतो. पहिलं तर आपल्याला काल जयंत पाटलांनी डिक्लेअर केलं, कुठं द्यायचं ते राजू खरे ठरवतो. हा,
म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या विचारात
नाही नाही नाही, तसं नाही, म्हणजे त्याची नीट बघा तुम्ही.
नीट बघा, तुमच्या सगळ्यांशी चर्चा करून राजू खरे जिथं सांग, आता मी आमदार असतात ना, सभागृहात कोणाला सोडत नाही, मला जिल्हा असणार, मी मुख्यमंत्र्यांच्या बाजूला जाऊन बसणार, फक्त मला नाव टाकायचं, मला नाव टाकायचं आहे आणि नाव नक्कीपणाने मी टाकेन.
तुम्ही आमदार तर झालाय, फक्त घोषित करायचं राहिले.
बेगमपूरपासून कामतीपर्यंत कुठल्याही एका गावाचं नाव टाकेन, लक्षात ठेवा. दक्षिण भागाला न्याय देऊ, ह्या भागाला गरज आहे, ह्या भागाला गरज आहे, अनगरला गरज आहे. आणि बापू दुसरे एक पाहुण्याचा तुमचा कार्यक्रम मी करणार. आज तुम्हाला सांगतो दादा, बॅक टू पॅव्हेलियन, अप्पर कार्यालय इकडं इकडे म्हणजे मला कुठं द्यायचं मी इकडेच देणार दक्षिण भागात.
हा, ते ठरवलं.
म्हणजे दक्षिण भागाची सोय झाली पाहिजे आमच्या ह्या सगळ्याची. विहिरीचा माणूस मोळा नाही आला पाहिजे, तो पूर्ण कामतीत आपलं काम केलं पाहिजे. आणि दुसरं, पाहुण्याला मी माढ्याला जोडणार.
वा वा.
ही वेळा 50 वर्षानंतर त्याला कळाल की सत्ता होती तर आपण किती क्रूर वागलो, आणि ज्यावेळी सत्ता गेली त्यावेळी तुम्ही माढा तालुक्याच्या बॉर्डरवर आहे. तुमचं गाव माढ्यापासून 3 किलोमीटर का 5 किलोमीटर?
तीन
3 किलोमीटर.
अंजनगाव शिवाय.
हा महसूल खात्याचा कायदा काय सांगतो, तुम्ही माढा तालुक्यात जावा, एक नोट काढली जाईल महसूल खात्याची आणि अनगर हे माढा महसूल कार्यालयाला जोडलं जाईल. बांधवांनो, ते लिहून घ्या. बापू, मला इतिहास लिहायचा. हा जो अन्याय झाला हा अन्याय पुढची 50 वर्ष आम्हाला सहन नाही होणार, कारण यांची गाबडी आता फिरायला लागलेली आहे. लोकांच्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाही. म्हणून याचा बंदोबस्त 2023ला उद्याच्या 20 नोव्हेंबरला आपल्याला करायचा. म्हणून कळकळीची बांधवांना विनंती करतो, फसू नका. ही ग्रामपंचायत एका विचाराची आहे, 25 वर्ष.